हे बघा, मी देवदर्शनासाठी बाहेर गेले होते आणि मला थोडा येण्यासाठी उशीर झाला आणि बाहेर असल्यामुळे मी नॉटरिचेबल होते. पण जेव्हा मी रिचेबल झाले, माझं पक्षाशी बोलणंही झालं आणि माझ्या सेफ्टीसाठीच मला पक्षाकडनंच आदेश होते, नार्वेकर साहेबांच्या मी कॉन्टॅक्टमध्ये होते की तुम्ही इथे पोहोचेपर्यंत, आमच्याकडे येईपर्यंत तुमचा मोबाईल बंद ठेवा, जो अजून पण बंद
तुम्ही
काही विषय असा आहे की एक शंका सुद्धा व्यक्त केली जात होती.
आहे. नाही, हे बघा. हा, हे बघा, माझं गोष्ट ऐका. सर्व जे जे इलेक्शन्स लढतात त्यांना सर्वांना माहिती असतं की इलेक्शन लढताना आपल्याला किती अडचणी येतात. माझ्याही आयुष्यात त्या अडचणी आल्या. मी नऊ वर्ष मेहनत केली होती. दहा दहाच दिवसापूर्वी माझं तिकीट कापलं गेलं होतं.
Sir, sir, sir.
त्या दिवशी मी देवाला साकडं घातलं होतं, नवस केला होता की माझ्या मार्गातले अडथळे दूर होऊ दे, मी पाच दिवसात तुझ्या दर्शनाला येईल. आणि पहिल्या बैठकीत मी आ- होते इथे उपस्थित ठाकरे साहेबांबरोबर. तेव्हा मला असं कळलं होतं की सोमवारी जायचं आहे आपल्याला कोकण भवनामध्ये. पण मंगळवारपर्यंत जेव्हा मेसेज आला नाही, मला जवळच जायचं होतं म्हणून मला असं वाटलं मी करून येईल दर्शन. पण मागे रात्री जो मेसेज आला, मी तिथे तोपर्यंत पोहोचले होते, जो मला लेट भेटला. मग मी इथे निरोप पाठवला की असं असं आहे, पण मी येणार आहे.